Sharad पवारानंतर ajit pawar, Ajit पवारांच्या नंतर supriya sule, Supriya सुळेंच्या नंतर rohit pawar, पार्थ पवारनं प्रयत्न केला. आता योगेंद्र yugensra pawar हे येणार आहेत. त्यापैकी विखे पाटील हे नगर जिल्ह्यातलं घराणं, मुंडे मुंडेंचं बीडमधलं, यांचं खच्चीकरण जनतेनं केलं, पण मोहिते पाटील अकलूजचे आणि वसंतदादा पाटील यांचे नातू जे विशाल पाटील निवडून आले यांचं काही प्रमाणात पुनरुज्जीवन झालं असं म्हणता येईल. नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील संस्थानिक घराणं पवारशाही या विषयावर आज आपण बोलणार आहोत. पूर्वी महाराष्ट्रात संस्थानं होती, देशातच होती आणि त्यांचं ठरलेलं असायचं की जो संस्थानिक असेल त्याच्यानंतर त्याच्या पुत्राला त्याची पुढची गादी मिळत असे. महाराष्ट्रात राज्य पातळीवर अशी काही घराणी आहेत, त्यात पवार घराणं, आता ठाकरे घराणं, चव्हाण घराणं, अशी जी काही घराणी आहेत मोठी की ज्यांचा महाराष्ट्रातल्या राजकारणावर परिणाम घडतो आणि महाराष्ट्राला ते हवं तसं सत्तेच्या माध्यमातून वाकवतात. मग त्यांच्या घरातील सदस्यांची रांग लागते राजकारणात प्रवेश करण्यासाठी. राजकारण हे सत्ता मिळवण्याचं किंवा पैसा मिळवण्याचं कुठल्याही मार्गानं, भ्रष्टाचाराच्या मार्गानं असू देत किंवा आणखी काही, एक महत्त्वाचं, त्यासाठी काय फार शिक्षण लागतं असं नाही, अनुभव लागतो असं नाही. जर तुम्ही त्या घराण्यात, विशिष्ट घराण्यात जन्माला आला असाल तर तुम्हाला सगळी पदं, खुर्ची, मानमरातब, पैसा सगळं काही मिळतं. हे आपण पहिल्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात पाहत आहोत. जो पक्ष भाजप या राजकारणाला घराणेशाहीच्या विरोध करत होता, त्याच पक्षात आज नवीन संस्थानिक निर्माण झालेत. आता त्यांची नावं घ्यायची म्हणलं तर मग मुंडे, खडसे अशी काही महाराष्ट्रातील नावं घेता येतील आणि देशपातळीवर मग अनेक तसे उदाहरणं आहेत. तर महाराष्ट्रापुरतं बोलायचं तर सगळ्यात जास्त नाव येतं ते शरद पवारांच्या पवार घराण्याचं. sharad pawar ज्यावेळेला पहिल्यांदा राजकारणात आले साठच्या दशकाच्या शेवटी, आणि सत्तरच्या दशकाच्या शेवटी त्यांचा मुख्यमंत्री म्हणून उदय झाला. त्यानंतर एक आठ दहा दहा पंधरा वर्षानंच ajit pawar त्यांचे सख्खे पुतणे हे राजकारणात आले आणि त्यांनी थोडाफार अभ्यास केला राजकारणाचा आणि एक आपलं ध्येय ठेवलं की कशा पद्धतीनं आपण रा राजकारण करायचं, सत्ता ताब्यात ठेवायची आणि त्या माध्यमातून आपली कामं कशी करून घ्यायची. आता कामं कुठली ते तुम्हाला चांगलं माहीत आहे, जे मोदींनी पण आरोप केलेले होते. <clears throat> Ajit पवारांनी दांडगाईने हा पक्ष आपल्या ताब्यात ठेवला. मी हे पवार घराण्याविषयी बोलत असताना sharad pawar फार चांगले थोर नेते होते असा म्हणण्याचा माझा कुठलाही उद्देश नाही, कारण अजित पवारांना आज ते मनातून काय बोलत असले किंवा शिव्या देत असले, त्यांच्या चुका पोटात घालत असले, म्हणजे पूर्वी पहाटेचा शपथविधी वगैरे किंवा जो काय धरणांमध्ये काय भ्रष्टाचार झालेला असेल तो, किंवा बाकीचे पक्ष ताब्यात घेण्यापूर्वीची भूमिका आणि आपले निर्णय पवार पवारांच्यावर लादणे, या बाबतीत त्यांनी अक्षम्य दुर्लक्ष केलं, त्यांच्या भानगडींकडे दुर्लक्ष केलं, सगळ्या भ्रष्टाचाराच्या, पैशाच्या आणि त्यांच्या म्हणण्याच्या ऐकण्यात जी त्यांच्याबरोबर आज जी मंडळी गेलेत, हसन मुश्रीफ असू द्या, तटकरे, त्याच्यानंतर छगन भुजबळ असू द्या किंवा प्र प्रफुल्ल पटेल, या सगळ्यांना संरक्षण देण्याचं काम हे शरद पवारांनीच केलं. त्यामुळं त्यांच्याविषयी सहानुभूती असण्याचं काही कारण नाही, परंतु या निवडणुकीत ती सहानुभूती दिसून आली. त्याचं कारण असं की दगडापेक्षा वीट मऊ, म्हणजे sharad pawar निदान स्पष्टपणे कुठल्या प्रकरणात अडकले नव्हते किंवा असं काही नव्हतं, परंतु त्यांना हे सगळं माहीत असताना ते सोयीस्कररित्या तिकडं दुर्लक्ष करत होते. पक्ष वाढवणे, सत्ता मिळवणे हा त्यांचा एकच हेतू होता. त्यामुळं दूषणं त्यांनाही द्यावी लागतील. परंतु ajit pawar हे राजकारणातील एक बाद व्यक्तिमत्व म्हटलं तरी चालेल आणि ते फडणवीसांच्या गळाला लागले आणि महाराष्ट्रातले राजकारण नासवणारे ते एक नेते होते आणि त्यांना लोकसभा निवडणुकीत चांगलाच धडा जनतेनं शिकवला. आता जनता ही काही वेळापुरती ध्यानात ठेवते, नंतर विसरून जाते. त्यानुसार अजित पवारांनी काही दिवसानंतर <clears throat> आत्ता अलीकडे आपल्या ज्या पत्नी आहेत sunetra pawar, त्यांना राज्यसभा राज्यसभेवर नेमायचं ठरवलं, तर त्यांची निवड होणार आहे. तर यावेळेला पक्षामध्ये इतरही सत्ता पिपासू नेते होते, सत्ता पिपासूच म्हटलं पाहिजे त्यांना, कारण त्यांची लायकी तशीच आहे. त्यात मुख्यत्वे छगन भुजबळ हे आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की लोकसभा निवडणुकीनंतर छगन भुजबळ एखादी वेगळी भूमिका घेऊ शकतात, तर त्या दिशेनं त्यांचं चाललं, त्यांनी त्यांची नाराजी काय दडली नाही. त्याच्यानंतर त्यांच्यानंतर जे नवीन आलेले काँग्रेसचे सत्ता पिपासू बाबा सिद्दीकी राष्ट्रवादीत प्रवेश केलेले, त्यांना राष्ट्रवादी अजित पवारांचा हा फार फार मोठा पक्ष वाटला, ते आले. त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यात नितीन पाटील यांना पण आम तो तुम्हाला खासदार करणार असं वचन दिलेलं होतं, पण ते अजून तर काही केलं नाही. शेवटी पत्नीचीच तिथं वर्णी त्यांनी लावली. तर याबद्दल रोहित पवारांनी भाष्य केलं होतं. आता रोहित पवारांबद्दल म्हणजे ह्या सगळ्या पवार फॅमिलीबद्दलच बोललं पाहिजे. <clears throat> Sharad पवारांनंतर ajit pawar, अजित पवारांच्या नंतर supriya sule, सुप्रिया सुळेंच्या नंतर rohit pawar, पार्थ पवारनं प्रयत्न केला. आता योगेंद्र युगेंद्र पवार हे येणार आहेत. आता या पवार फॅमिलीत sharad pawar, supriya sule, supriya sule आता लोकसभेच्या खासदार पूर्वी होत्या, आताही निवडून आलेत. sharad pawar हे राज्यसभेवर खासदार आहेत. ajit pawar हे अनेक वर्ष आमदार, काही दिवस काही वर्ष खासदार. त्याच्यानंतर पार्थ पवारला त्यांनी मावळमधून निवडणूक लढवायला तिकीट दिलेलं होतं एकत्रित राष्ट्रवादी असताना, तो पडला. त्याच्यानंतर <clears throat> पत्नी पडल्यानंतर पत्नीला राज्यसभेवर वर्णी, rohit pawar कर्जत जामखेडमधून उभा राहिला आणि आता युगेंद्र पवार ही प्रवेश करतील. पार्थ पवारांना पण राज्यसभेवर कदाचित नेमतील ते, कारण सगळे आमदार त्यांच्या ताब्यात आहेत. आणि अशा ज्या काही गोष्टी घडत होत्या तिकडं sharad pawar दुर्लक्ष करत होते. आता सहा सात जण हे आमदार, खासदार आणि त्यांचे वारसदार पक्षाच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्यासाठी पुढे येत आहेत किंवा प्रत्येकाला ती इच्छा होत आहे. काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रात एक ट्रेंड होता जो माळशिरसच्या मोहिते पाटील घराण्यात तसेच आणखीन काही घराण्यात होता की एकाच राजकारणी घराण्यातील काही लोक सत्ताधारी पक्षात, काही विरोधी पक्षात असे असत. आणि त्याचा फायदा असा होत असे की कुणाचीही सत्ता आली तरी घराण्याचं वजन कायम राहत असे. त्यामुळं सत्ता घरातच आणि सगळे काय प्रशासकीय यंत्रणा असेल किंवा बाकीचे सेवा सुविधा त्यांना पाहिजे असं राहणीमान जीवन जगता येत होतं. आणि तोच ट्रेंड उच्च पातळीवर गेला. उच्च पातळीवर म्हणजे पवार घराण्याच्या माध्यमातून. मग पवार घराण्याच्या माध्यमातून जो पारंपरिक विरोधक आहे भाजप, त्याच्या महायुतीत जाऊन ajit pawar बसले आणि निम्मे पवार तिकडे <clears throat> निम्मे पवार इकडे.
म्हणजे सत्ता भाजप महायुतीची येऊ द्या किंवा महाविकास आघाडीची येऊ द्यात, तिथं पवार घराण्यातील दोन तीन जण असणारच, असं एकंदरीत चित्र दिसतंय. राजकारणात एवढी ही गळीकापू स्पर्धा असताना सत्तेसाठी किंवा लोकांची सेवा करायची आहे आम्हाला, आम्ही लोकांची कामं करतो असं अनेकदा तारस्वरात भाषण करून हे नेते मंडळी सांगत असतात. परंतु सर्वसामान्य <clears throat> जनतेला हे आवडतंच असं नाही. अनेकांना ठाऊक आहे यांचे काय उद्योग आहेत, यांना यांना जनतेची सेवा का करायची आहे, त्या सेवेच्या माध्यमातून स्वतःला, स्वतःच्या कुटुंबियांना, स्वतःच्या घराण्याला कुठले लाभ घ्यायचे आहेत ते सगळं माहीत आहे. परंतु एक प्रॉब्लेम असा होतो की एखादा मतदारसंघावर आता maharashtra त हे वरच्या पातळीवरचे संस्थानिक झाले, यांचे सुभेदार पातळीवरचे जे संस्थानिक आपापल्या विधानसभा क्षेत्रात किंवा त्याच्या आसपास जे राज्य करत आहेत त्यांची गोष्टच वेगळी. आणि या संस्थानिक राजकारणातील संस्थानिकांचे नातेवाईक हे त्यांच्यातलेच पूर्वी जसे राजे महाराजे त्यांचे नातेवाईक किंवा व्यवहार, रोटीबेटी व्यवहार नातेवाईकांच्या माध्यमातून करत होते, तशी नातेवाईक घराणीच उदयास आलेले आहेत maharashtra त. आता हे झाले मोठे संस्थानिक राजकारणातील, हे पवार, मुंडे, ठाकरे. ठाकरेंचं तर विशेष आहे, त्यांचं ते त्यांना पण सहानुभूती मिळाली असं मानतात, पण ते सहानुभूती नाही, तो भाजपवरचा राग होता. कारण ज्याला मुख्यमंत्री पदाचा राजकारणाचा काय अनुभव नव्हता तो मुख्यमंत्री झाला उद्धव ठाकरे, आणि ज्या पुत्राला कशाचाच अनुभव नव्हता त्याला डायरेक्ट कॅबिनेट मंत्री करण्यात आलं. मग ही कट कसली gharaneshahi म्हणायची. तर ही मोठी घराणी झाली. जी छोटी घराणी आहेत ती आलटून पालटून तिथल्या आमदारकीवर राज्य करतात आणि त्या आमदारकीतच समाधान असतात. मग कुणाचे आजोबा आमदार होते, खासदार होते किंवा तिथल्या जिल्ह्यात त्यांचं वजन होतं, जिल्हा बँक किंवा जिल्ह्यातील मार्केट कमिटी वगैरे झेडपी संस्था ताब्यात होत्या, तर त्यांचा जो सुभेदारी त्यांची बारकी असेल, छोटी असेल, परंतु तिथंसुद्धा घराणेशाहीचा नियम लागूच होतो. मग त्यांचे कारखाने असू द्यात किंवा बँका असू द्यात. तर ही gharaneshahi, या घराणेशाहीला ज्या आता ह्या घराणेशाहीला खतपाणी कोण घालतंय तर हे पक्ष घालतात, मग भाजप असू द्या, राष्ट्रवादी असू द्यात किंवा काँग्रेस असू द्यात. मग वर जी gharaneshahi चालल्या ती खालच्यांना मान्य आहे आणि खालच्यांना जी वरची gharaneshahi ती मान्य वरच्यांना मान्य अस असायलाच पाहिजे, कारण त्यांना गरजच आहे त्यांची. मग आता ही लोकांना मान्य नसेल gharaneshahi, तर समजा ही gharaneshahi बीडमध्ये मुंडेंची gharaneshahi, तर ती सातारच्या लोकांना आवडाय आवडेलच असं काही नाही, किंवा पवारांची gharaneshahi आहे ती विदर्भातल्या लोकांना आवडेल असं नाही. त्यामुळं ते ते सुभेदारीचे जे मतदारसंघ आहेत तिथे हमखास निवडून येतात, राज्य करतात आणि त्या मार मार्फत सत्तेच्या सगळ्या चाव्या आपल्याकडे ठेवतात. आता पवार घराण्याचं जी लाईन लागलेली आहे आपण पाहतोच आहोत, कुणी सत्तेवर आलं कुठलाही पक्ष तरी तेच सत्तेवर असणार आहेत. हे येथील जनतेचं दुर्दैव आहे. एक पत्रकार आहेत नाशिकचे हेरंब कुलकर्णी, यांनी या घराणेशाहीवर एक आर्टिकल लिहिलं. त्यात त्यांनी देशाच्या काही gharaneshahi जे भाजपचे पदाधिकारी आहेत त्यांच्याबद्दल पण यादी दिलेली आहे. ही जी नेते मंडळी आहेत ती घराणेशाहीचं समर्थन करताना वेगवेगळी फालतू कारणं देतात आणि वेळ मारून नेतात. आताही अजित पवारांनी sunetra pawar यांना खासदार करताना तेच कारण दिलेलं आहे. यावर हेरंब कुलकर्णी यांनी एक चांगला लेख लेख लिहिलेला आहे जो सोशल मीडियावर फिरतो आहे. त्यात त्याने असं म्हटलंय की घराणेशाहीचं समर्थन करताना आम्ही तिकीट दिलं पण शेवटी लोकच निवडून देतात असा युक्तिवाद केला जातो, पण इथं लोकांनी पराभूत केले आहे तरी वेगळ्या मार्गाने खासदार करून gharaneshahi पुढे करण्याचा हा पुढचा अध्याय आहे. म्हणजे sunetra pawar यांच्या बाबतीत म्हटलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही घराण्यांचं खच्चीकरण झालं. जर तर जी काही काही घराण्यांचं खच्चीकरण झालं होतं पूर्वी ती त्यांनी नव्यानं कात टाकली. त्यापैकी विखे पाटील हे नगर जिल्ह्यातलं घराणं, मुंडे मुंडेंचं बीडमधलं, यांचं खच्चीकरण जनतेनं केलं, पण मोहिते पाटील अकलूजचे आणि वसंतदादा पाटील यांचे नातू जे विशाल पाटील निवडून आले यांचं काही प्रमाणात पुनरुज्जीवन झालं असं म्हणता येईल. परंतु हा ट्रेंड, घराणेशाहीचा जो ट्रेंड आहे तो पुढच्या काळात बदलेल असं वाटत नाही. पण बघूया, विधानसभेलाही हाच घराणेशाहीचा ट्रेंड कायम राहील, कारण सत्ता कुणाला सोडायची नसते. नमस्कार.